काय रे भावड्या, लईच घाई केली माझ्या भाच्याचं लग्न जमवायला. आता सगळंच तुम्ही ठरवलं होतं म्हटल्यावर मग लग्न बी उरकूनच घ्यायचं ना. लग्न झाल्यावरच बोलवायचं होतं डायरेक्ट आत्याबाईला.
अहो आत्या, तुमच्याशिवाय कस काय लग्न करू?
लय नको सांगू सोन्या, मला वाटलं तू तरी तुझ्या आत्याच्या पुढे नाही जायचा, तू तरी तुझ्या त्या ना बहिणीसारखा नाही निवडणार, पण तू तरी ना त्यांच्या बी पुढचा निघाला. तुझ्यासाठी ना मी आमच्या गावची पाटलाची पोर पाहिली होती चांगली, पण तुला बी ना ती चाबरी कुत्रीच आवडली.
अहो आत्या, पोरगी लई चांगली आहे, मम्मीनीच पसंत केली.
वहिनीने पसंत केली का? तिच्या भावाचीच पोर आहे आता म्हटलं ती कशाला नाही म्हणणार आहे. तिच्या मनात तर आतापासूनच आनंदाच्या उकळ्या फुटत असतील का भावाचीच पोर येणार आहे सून म्हणून. आणि ना आताच लिहून घे सोन्या, ही पोर बी ना तुझ्या आईसारखीच निवडणार आहे दोन तोंडाची. त्यावेळेस बी ना मी भावड्याला चांगलं सांगत होते काय ना, वहिनीच्या फक्त दिसण्यावर नको जाऊ, ती दिसायला जरी गोरी असली ना तरी मनातून लय कपटी आहे, मला चांगलं ठाऊक होतं. पण त्यावेळेस काय भावड्याने माझं ऐकलं नाही, आता बसतोय पश्चाताप करीत. पण आहे ना तुला अजून पण वेळ आहे, अजून पण मी सांगते का आत्याचं ऐक जर शहाणा असशील तर. काय करीतो नुसत्या गोऱ्याला, गोर रे गोरन गोवाचं खोर.
अहो आत्या, आता नाही कस काय म्हणू, बाहेर सगळे लोक जमले.
अरे सोन्या, त्याला काय झालं? असे ना दिवसाला किती पण लग्न जमून मोडत आहे आणि तुझी तर अजून आहे ना सुपारी बी नाही फुटली. शहाणा असशील ना तर बाहेर जाय आणि सरळ सांग मला काय पोरगी पसंत नाहीये, आपण तुला आहे ना ती पाटलाचीच पोर करू, चांगला आपल्याला आहे ना दहा पंधरा लाख रुपये हुंडा बी भेटन.